नाशिक रोड पोलिसांनी घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत तीन आरोपींना अटक करून एकूण पंधरा लाख त्र्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा दोनशे पन्नास ग्रॅम पंचवीस तोळा वजनाची सोन्याची लगड, वीस ग्रॅम वजनाची चांदीची लगड व दुचाकी वाहनासह असा एकूण सोळा लाख शहात्तर हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. नाश नाशिक रोड पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल आहे. अटक आरोपी अफजल हुसेन सय्यद, राठी, घर नंबर त्रेपन्न, बलकवडे व्यायामशाळा, भगूर, नाशिक यांच्यावर घरफोडी चोरीचे एकूण बारा गुन्हे तसेच विकी उर्फ विकास सुधाकर पटेकर, राठी, संत कबीरनगर झोपडपट्टी, भोसला मिलिटरी स्कूलजवळ, महात्मानगर, नाशिक यांच्यावर दहा गुन्हे व निलेश विनायक कोळेकर, राठी, संजीवनगर, चुंचाळे अंबड, नाशिक याच्यावर सहा गुन्हे. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. सदरची उल्लेखनीय नाशिक रोड पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसेच विजयाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार टेमगर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, पोलीस शिपाई संतोष पिंगळ, पोलीस शिपाई गोकुळ कासार, पोलीस शिपाई आणे, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई योगेश रांडे, पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई समाधान वाणे, पोलीस शिपाई नाना पांगरे नाना पानरे, पोलीस शिपाई रोहितस व पोलीस शिपाई अजय देशमुख, पोलीस शिपाई भाऊसाहेब चत्तर, पोलीस शिपाई निलेश वराडे यांनी स्वतः कामगिरी पार पाडली.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या घरफोडीसारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पी एस आय पवार, आम्ही स्वतः ए पी आय सूर्यवंशी व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यानमध्ये सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी अ, नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तेवीस एक एक्क्याऐंशी गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडनं माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दमधील एकूण पाच गुन्हे असे आणि आडगाव पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन दोन असे एकूण सात पोलीस स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या तीन आरोपितांकडनं सतरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची अ, सदरबाबत पुढील तपास हे पोलीस हवालदार अ, गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन अ, श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग चार डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.